राधानगरी तालुक्यातील कौलव इथल्या केंद्र शाळेत आज विद्यार्थी प्रवेश उत्सवाचा कार्यक्रम पार पडला. पहिल्या दिवशी प्रवेश करणाऱ्या मुलांची हलगीच्या निनादात गावातील मुख्य चौकातून शाळेपर्यंत मिरवणूक काढण्यात आली. तसंच विद्यार्थ्यांवर पुष्पवृष्टी करण्यात आली. विद्यार्थ्यांना गणवेश आणि पाठ्यपुस्तकांचं वाटप करण्यात आलं. राधानगरी तालुक्यातील कौलव इथल्या केंद्र शाळेत विद्यार्थी प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. पहिलीच्या वर्गात प्रवेश घेणाऱ्या नवीन विद्यार्थ्यांची गावातील हनुमान चौकापासून ट्रॅक्टर ट्रॉलीतून पारंपरिक वाद्यांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. नवीन विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी वर्गाबाहेर फुलांच्या पायघड्या घातल्या होत्या. पायघड्यावरून चिमुकली वर्गामध्ये प्रवेश करताना त्यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांना शालेय गणवेश देण्यात आला. दैनिक पुण्यनगरीचे संपादक राजेंद्र चौगले आणि शिक्षण विस्तार अधिकारी ज्योतिराम पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी विद्यार्थी आणि पालकांनी पर्यावरणपूरक वातावरण जपण्याची शपथ घेतली. नवीन प्रवेश झालेल्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या नावानं शाळेच्या परिसरात एक झाड लावण्यात आलं. ही झाडं जपण्याची जबाबदारी त्या विद्यार्थ्यांवर देण्यात आली. संपादक राजेंद्र चौगुले यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणाचं महत्त्व पटवून देत विविध विषयांवर मार्गदर्शन केलं. यावेळी विद्यार्थ्यांना गणवेश आणि पाठ्यपुस्तकासह शालेय वस्तूंचं वाटप करण्यात आलं. यावेळी शांताराम पाटील, अनिता कांबळे, दिलीप यादव, विशाल बनछोडे, उपसरपंच सरिता पाटील, सदस्य अजित पाटील, रणजितसिंह पाटील, सुरेखा लोहार, सविता लोहार, प्रकाश कांबळे, दत्तात्रय कांबळे, प्रदीप पाटील, विजय पाटील, सागर पोवार यांच्यासह मुख्याध्यापक पंडित चव्हाण, आर जी पाटील, शाहू चौगले उपस्थित होते.